कराड उत्तर मध्ये रयत क्रांती शेतकरी संघटना विधानसभेसाठी आक्रमक. शेतकरी संघटनेचे सचिन वलगडे यांच्या उमेदवारीसाठी सदुभाऊ खोत आक्रमक. कराड तालुक्यातील विविध विकास कामाच्या भूमिपूजनसाठी रयत क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक सदाभाऊ खोत आले असता प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना कराड उत्तरसाठी विधानसभा लढण्याची आमची तयारी आहे अशी घोषणा सदाभाऊ खोत यांनी केली. ते म्हणाले, सामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्याची गरज आहे. घटक पक्षाची ही ताकद आहे. आमच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही काही ठिकाणी उमेदवारी मागणार आहोत. येथील विकास कामाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त ते आले होते. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भूमिपूजन कार्यक्रम होता. यावेळी आमदार जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सागर शिवदास, रामकृष्ण वेताळ उपस्थित होते.
ही इथली अगदी सचिनला सुद्धा ही जागा मागणार आहे.
सदुभाऊ खोत यावेळी बोलताना म्हणाले, ही वेगळी भूमिका नाही, आम्ही विधानसभेसाठी काही ठिकाणी जागा मागणार आहोत.
उत्तर कराडची जागा मागणार आहे, काही जागा वाटप अडचण परंतु काही जागा आमच्याही कार्यकर्त्यांना महाराष्ट्रामध्ये द्याव्या लागतील आणि का मागू नये?
लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांची राजकीय चाचणी सुरू आहे. त्यातच सदुभाऊ खोत यांनी गुगली टाकल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे.
आमचे कार्यकर्ते त्या दिवशी पाचव्या टप्प्याला ज्या गरजा त्या कामावर आणि त्यांनाही निवडून आणावं लागेल आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरावं लागेल.
कराड उत्तर मध्ये आगामी काळात मतदार कोणाला साथ देणार हे येणारी वेळच ठरवेल. News Marathi live प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.
तुम्ही आता पुनर्विचार केला कराड उत्तरचा, काय मागणी करताय तुम्ही?
नाही, ज्यावेळी आमची लोकसभेला अजून विधानसभेला वेळ आहे, लोकसभा झाल्यानंतर विधानसभा आहे, परंतु ही जागा मी आग्रहाने कराड उत्तरची रयत क्रांती संघटनेला त्यावेळी मागणार आहे.
ओके.